नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
बच्चू कडूंच्या समर्थनार्थ मंत्रालयाबाहेर आंदोलन. बच्चू कडू हे मागील चार दिवसापासून उपोषणाला बसलेत. शेतकरी, दिव्यांग, कामगारांचे प्रश्न सरकारने लवकरात लवकर सोडवावेत यासाठी ते उपोषण करत आहेत. त्यांच्या समर्थनार्थ आज प्रहार संघटनेच्या काही कार्यकर्त्यांच्या वतीनं मंत्रालयाबाहेर गार्डन गेटवर आंदोलन करण्यात आले. यात आंदोलनात अनेक अपंगांचा समावेश होता. यावेळी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये धरपकड झाली आहे. दरम्यान बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी गुरुकुंज मोझरी इथं गेल्या तीन दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. मात्र या आंदोलनाची दखल अद्यापही शासनानं घेतलेली नाही. त्यामुळे बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ आज प्रहारच्या कार्यकर्त्यांनी मंत्रालयाच्या बाहेर आंदोलन केलंय. त्यावर आता प्रशासन काय भूमिका घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.